आज आपण पाहू शकता इथे मसूर घेतलेला आहे, अख्खा मसूर आहे आणि आज आपण छानपैकी झटपट अशी अख्ख्या मसूरची भाजी करणार आहोत. तर इथे स्वच्छ हा मसूर निवडून घेतलेला आहे. यामध्ये तांबट आकाराची तांबट रंगाची खडे असतात, तर ते स्वच्छ पाहून घ्यायचे असतात, नाहीतर भाजीमध्ये कचकच लागू शकते. तर पाहू शकता कुकरच्या भांड्यामध्ये हा मसूर आपण टाकून घेऊया आणि 2 पाण्याने स्वच्छ हा मसूर धुवून घेणार आहोत आपण. म्हणजे त्यातला जो कचरा असेल किंवा पावडर लावलेली असेल तर ती निघून जाईल. तर आता ही मसूर हा 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर अगदी झटपट भाजी होते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर आपण मस्तपैकी हा मसूर आता धुवून घेतलेला आहे. तर पाहू शकता यातलं पाणी देखील आपण काढून टाकूया आणि हा मसूर आपण कुकरला लावणार आहोत. 2 ते 3 शिट्ट्या केल्या की मसूर हा छानपैकी शिजला जातो. तर यामध्ये आता आपण पाणी टाकूया आणि दुसरे काही न टाकता तर मस्तपैकी एक 3 शिट्ट्या आपण काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी 3 शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि छानपैकी मसूर हा शिजला आहे, पाहू शकता. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण ही मसूरची भाजी करणार आहोत, परंतु खूप चविष्ट होते आणि झटपट तयार होते. तर त्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल टाकूया. तर तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे पाहू शकता लसूण घेतलेला आहे आणि भरपूर सारा लसूण आपण इथे घेतलेला आहे आणि तो लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. लसूण जर ठेचून घेतला तर त्याचा स्वाद खूप छान लागतो मसूरच्या भाजीमध्ये. तर मस्तपैकी कढईतलं तेल छान गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकली आहे आणि लसूण पण टाकला आहे. लसूण छानपैकी तडतडला इथे की आपण इथे मसाले टाकणार आहोत. त्यापूर्वी आपण इथे कढीपत्ता टाकूया. तर पाहू शकता मस्तपैकी लसूण, कढीपत्ता आणि जी मोहरी आहे ती छानपैकी तडतडली आहे. तर इथे आपण घरगुती काळा मसाला वापर केलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. मस्तपैकी खमंग अशी फोडणी झालेली आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. तर पाहू शकता आता यामध्ये आपण जे मसूर शिजवलेला आहे तो मसूर यामध्ये टाकून घेऊया आणि तो देखील थोडासा आपण परतून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे, जेवढी पातळ भाजी करायची आहे तेवढं पाणी यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आणि खमंग अशा लसणाच्या फोडणीचा वास येत आहे आणि लसूण जास्त घातल्यामुळे याची टेस्टसुद्धा खूप छान येते आणि आपण लसूण ठेचून घातलेला आहे त्याच्यामुळे त्याची चव खूप छान लागते या मसूरच्या भाजीमध्ये. आणि अगदी 2 मिनिटांमध्येच म्हटलं तर ही भाजी तयार होते. तर पाहू शकता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण जास्त पातळसर पण नाही आणि घट्टसर पण नाही, अशी चपातीबरोबर खाता येईल अशा पद्धतीमध्ये आपण छानपैकी ही मसूरची भाजी करणार आहोत. तर एक 2 मिनिटं आपण याला छानपैकी उकळी आणूया. उकळी आली की लसणामधला जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये छानपैकी उतरला जाईल आणि भाजी खूप चविष्ट तयार होईल. तर मस्तपैकी उकळी आणूया आणि चवीनुसार थोडंसं आपण मीठ टाकूया. तर एक 2 मिनिटं आपण छानपैकी उकळी आणायची आहे. तर आपण गॅस आता मोठा केलेला आहे.
तर पाहू शकता उकळी यायला लागलेली आहे आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे झटपट मसूरची भाजी करून पहा, खूप चविष्ट होते. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाजी खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी भाजीला उकळी आलेली आहे आणि खमंग लसणाचा वास देखील खूप छान येत आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि मस्तपैकी अशी अख्ख्या मसूरची भाजी करून पहा आणि अगदी झटपट होते. तर पाहू शकता मस्तपैकी जास्त दाटसर न करता, पातळसर न करता एकदम मीडियममध्ये आपण ही भाजी केलेली आहे, जेणेकरून आपल्याला ही चपातीबरोबर देखील खाता येईल आणि रस्सा भाताबरोबर देखील खाता येईल.